बरं आहे तुझी?
सगळं सगळं आता काय बरं आहे सगळं.
बायका मुलं?
सगळे शांत आहे.
हा?
आता मी लांब आहे.
कुठं?
दिल्लीला तर कारखाना काढलाय, दिल्लीला कारखाना.
दिल्लीला?
खानावळीचा कारखाना आहे, खानावळीचा.
दिल्लीला जाऊन खानावळीचं काय करणार?
अरे बाबा, तुला माहिती नाही, आमचा जुना खानावळीचा धंदा होता. सायकल आम्ही जेवण करायचं, सायकल डबा पोच करायचं.
सायकल ना? पहिलं.
डबा पोच करायचं. आता तसलं काही नाही.
बर.
खरकट मरकट काय धुवायची भानगड नाही.
आणि मग?
ऑटोमॅटिक खानावळ, नुसते बटनावर खानावळ चालली पाहिजे.
बटनावर?
बटनावर दाबलं की सगळं तयार.
जेवण तयार.
ऑटोमॅटिक खानावळ आहे.
असं बटन दाबलं की ताट झालं पाहिजे.
अरे लाख लाख रुपयाचं, लाख लाख रुपयाचं पुस्तक वाचलं आणि खरोखर अभ्यास केला.
बर.
आता ऑटोमॅटिक खानावळीचा अभ्यास करून गावाकडे आलोय. भावानं उद्घाटनला दोन चार बोकडं आणलेले आहेत. हा, उद्घाटन.
काय सोडा आमचं.
ए, उद्घाटन. नुसतं बोकडं आखण घ्यायची आणि मशनीत कोंबायची.
अरे काय शहाणा आहेस का? जिवंत बोकडं काय मशनीत कोंबते
मग काय बुळकांडी लागलेली कोंबतोस त्यात?
मग?
जिवंत बोकडा.
बर.
आणि काळं बटन दाबलं. जसं काळं बटन दाबलं तसं कातड एका बाजूला, हाडकं एका बाजूला, मांस एका बाजूला.
बर.
सगळ्यांचं कणकं झालं, कणकं सगळं कट करून मग आणि पुन्हा मशीन ते मटण घेतलं आणि मशनीत कोंबलं.
सगळं.
हा, आणि जसं लाल बटन दाबलं, तसं खालनं ताट, तसं खालनं ताट.
हा, लाल बटन.
लोकांनी म्हटलं, आता ताट खा.
हा. म्हणजे लाल बटन दाबलं की खालनं
ताट लगेच ताट.
लाल बटन.
जेवणाच ताट बाहेर पडला मशनीत ना. लाखो लोक एका टायमाला जेवायला बसले.
बर.
आता चांगल्याचा इदूस करणारी चार टाळकी असते ती.
होय, होय.
ए, चार पाच दारुडी उठली आणि म्हणलं, "ए, बादशा, कुणाला हिरो मटण चारतोय?"
हा. अरे म्हणणार की तुला.
मग माझ्या तळपाच्या मस्तकात गेलं.
मग काय केलंस?
म्हणलं, एवढा घरोघर अभ्यास केला, एवढा प्रयत्न केलं, एवढं मोठं मशीन घेऊन गावाकडे आलो आणि हिरवं मटण.
बर.
पुन्हा राग आला. ए बोला, खाली टाका सगळं, खरकट मरकट खाली टाका.
आता रे?
सगळं गोळा केलं.
जेवलेलं? बर मग?
खरकट मरकट पाक गोळा केलं आणि काय घेऊन ठेवलं आणि मशनीत ढकललं.
खरकट?
पाक खरकट मशनीत कोंबलं.
बर मग?
आणि हिरवं बटन दाबलं.
दाबलं.
जसं हिरवं बटन दाबलं तसं तिन्ही तिन्ही बोकडं पूर्ण मशनीतनं बाहेर पडले.
बाबा, हे कशाचं सांगायला लागलं?
हे काय खरं आहे? स्वप्न आहे. तू ऐकायला लागला म्हणून मी सांगायला.
बरोबर आहे.
टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही.
हा.
ठीक आहे, आपण यात्रेचं नियोजन करायचं, एक दोघांचं काम नाही. तो दिनकर.
त्याला बोलव ना. ओ दिनकर! दिन्या!
दिन्या तुझा बाप. एवढं
गरीब आहे, चांगला आहे माणूस.
वारे काय तुम्हाला कळलं का?
काय झाले?
काय कळलं नाही?
अरे काय झाले काय?
तुमच्या vahinichyaaamyalamutrachaval की.
अकलाचा भाग आहे म्हणजे.
अरे तुमचा काय ते गैरसमज.
नव माझ्या वहिनीने काय आम्ही मोकळं सोडलं तुम्ही?
अरे वहिनीच्या आम्याला म्हणजे तुझ्या भावाला पोरं किती आहे? दोन.
दोन.
आणि ते बारक्याचं नाव का आंबले आहे का नाही?
होय.
आपण आवडीने काय म्हणतोय?
पण आम्ही म्हणतो त्याला.
आम्या म्हणतोय. हा हा, मग त्याच आम्याला कुत्र चावले बघ तुझ्या वहिनीच्या.
आवडीने आम्ही म्हणतोय.
असं म्हणलं असतास, तुझ्या वहिनीच्या पोराला कुत्रं चावलंय म्हणलं असता तर तुझ्या बाच्या आम्याला कुत्रं चावलं.
आपण आवडीने आम्ही म्हणतोय त्याला. बर काय नियोजन? हा
आम्ही म्हणलं आम्याला
हा असू दे.
बर नियोजन काय?
अरे यात्रा जवळ आली.
लय चावले, लय दात लागले काय.
नाही ना, तेवढं नाही विषय नाही.
आता यात्रेच नियोजन करते, गडबड आपल्याला पण.
हा
आता आगर बाबा बुरवून घेऊया काय? आगर नागस का?
हो आगर आगरो. ए नव कवा सुटलाय का?
अहो गेट मधनं बाहेर पडल्या का तुरुंगात म्हणून म्हटलं. नाही, तुम्ही जरा बायकांना दलाल आहे.
अरे तो पार्टीचा मालक आहे.
असू दे, त्यानं मध्ये पाच सहा बाया ऐकल्या त्या.
नालायक.
दुसरीकडे दिल्या का नाही नाईटीनं?
अरे ज्याला कमी आहे की त्यावेळेला तू बाया आपल्या देतो त्यांना.
जिथं कमी तिथं आम्ही.
हा.
काय भानगड आहे?
पण आम्ही ठेवलेल्या बाया तुम्ही कधी? आम्ही ठेवले तर का रे? तुम्ही कधी दिल्या? आम्ही ठेवलेल्या बाया तुम्हाला काय?
नालायक सगळं घर.
आम्ही ठेवलेल्या बाया.
हे पहा, मुद्द्याचं बोला.
मुद्द्याचं नाही, तुळशीत कार्यक्रम चालू आहे तमाशाचा.
बर मग हा
यात्रेला तमाशा आणायचा आहे, तो तमाशा चांगला आहे.
मोठी मोठी यात्रा आहे.
मोठी यात्रा आहे तुळशीची.
बर,
त्या यात्रेला तमाशा आपण आणायचा आहे गावात. तुळशीत आता चालू आहे, तो तमाशा पाहिजे आपल्याला.
ठीक आहे.
काय फाडून दिली काय कोणी?
आणि वाळू गेलो का? नवा आंघोळ गेल्या वाळू गेलो का?
कोण बोलते का?
म्हणजे यात्रेचं नियोजन आहे.
हो.
म्हणजे यात्रेचं नियोजन काही एका दोघांना होत नाही, पाच पंच पाहिजे,
आता सगळं होणार
आता
गावचा विचार पाहिजे.
तर नाही का मग?
पंच आहे का भीक मागे?
होय.
हा
पंच आहे का कोण आहे?
किती वर्ष झालं माझ्याकडे पंचगिरी आहे.
हा किती गेल्या वर्षाला काढला या,
ते तर आहे का नाही?
म्हणजे निवडून दिलाय त्याला आणि या वर्षी त्याला पुढे आणला या. हा
मग काय विचार काय ठरला?
विचार काय, तोच तमाशा आणायचा आहे.
हा.
तुमचं घरी काय लागलं तर चालेल.
मला काय तुम्ही लोकांची घर कसं विकताय?
तमाशा
अरे, तमाशा चांगला पाहिजे.
मग लोकांची घरी विकता.
काय नाही.
लोकांचं कुठं जिंकतोय? तुझं तिकडे.
असे ए वारी.
काय?
वासा लागा, वासा लागा, वासा लागा, वासा लागा.
काय कुत्र जेवला तो मग?
बाई ना मग शेंट मारलेला वास आला.
हा, शेंट वास.
आगर.
हा.
आवाज आला का?
ए.
इथे बारीक बारीक आवाज येतो.
अरे, तोंडा कुणी यायला लागलाय चुळू चुळू चुळू.
बाई काय लग्न करायला लागले त्या? अरे घुंगरात आवाज आहे, खुळ खुळ खुळ.
अरे, मला माहित आहे.
बोंडट पाय घाली. आता त्यांचं बघूया, बायकांचं कसं कसं आहे, नाच गाणं कसं आहे.
ए.
नाच गाणं बघूया, एक 5-50 गाणी ऐकूया.
त्याशिवाय त्या बायका मरायच्या नाही त्या. 5-50 काय, मरूस तर गाणी म्हणू का ती?
अरे, काय एवढी गाणी ऐकते तुम्ही?
10-12 गाणी झाली म्हणजे लई झालं.
ए, चार गाणी ऐकायची पहिली ती.
हा हा, आणि मग ठरवायचं.
ठीक आहे,
चला.
चल लवकर.
चार गाणी ऐकूया, पुन्हा त्यांचा कार्यक्रम ठरवूया.
मग ठरवूया. बस.
ए ए ए आगर, छायागरचा कार्यक्रम चांगला आहे, बाया चांगल्या, त्या गाणी ऐकू त्यांची. जर आपल्याला पटलं की नाही, त्यांना होय म्हणायचं आपण. म्हणजे कार्यक्रम तुमचा आमच्या गावात आहे सांगायचं आणि करार म्हणून घ्यायचा. तसं नाही, त्यांची गाणी ऐकूच. चला.